नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये मी सुनीता आपले सर्वांचे स्वागत करत आहे. कधी भाजीला काही नसेल किंवा भाजी खावीशी वाटत नसेल तर त्यासाठी पर्याय म्हणून आपण चटपटीत अशी चटणी करणार आहोत. खूप चविष्ट लागते आणि अगदी कमी वेळात होते. तर चला आज आपण उडदाचे पापड जे उन्हाळ्यात आपण बनवतो ना, त्यापासून अगदी 2 ते 3 मिनिटात एकदम अशी चटपटीत आणि कुरकुरीत अशी पापडाची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी असे मोजकेच साहित्य लागते, जास्त साहित्य देखील लागत नाही. घरी कमीत कमी साहित्यात आपली ही चटणी डब्याला आपण तयार करू शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पापडाची चटणी बनवण्यासाठी ना मी भरपूर असे उडदाचे पापड घेतलेले आहे. आता हे पापड आहे ना आपण गॅसवर तवा तापवायला ठेवला आहे आणि त्यावर भाजून घेणार आहोत. तुम्ही हे पापड तळू देखील शकता, पण जेव्हा आपण चुलीमध्ये आहार असतो ना, लाकडांचा विस्तू वगैरे पडलेला असतो ना, त्यावर भाजले ना तर खूप छान अशी चटणी तयार होते. पण आता इकडे ना पावसामुळे चूल नाही पेटलेली ना, म्हणून मग मी इथे तवा तापवायला ठेवलेला आहे आणि त्या तव्यावर हे सगळे पापड असे भाजून घ्यायचे आहे. बघू शकता आता तवा तापलेला आहे ना, एक एक करून हे पापड आता मी भाजून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे दोन्ही बाजूने असे बिना तेल न लावता, असे तेल नाही लावायचं काही नाही, तसेच भाजून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा दाखवते मी कसा पापड भाजला आहे. असा गरम तव्यावर ठेवला ना हा पापड तर त्याला असे फोड येतात आणि जास्त जळू नाही द्यायचा पापड, तो असा आलटीपलटी करत राहायचा आहे. बघू शकता आता इथे सर्व पापड असे माझे भाजून झालेले आहेत तव्यावरती. खरपूस असा मस्त वास येतोय आणि हे सर्व पापड आहे ना हाताच्या साहाय्याने असे चुरगळून घ्यायचे, तुकडे तुकडे करून घ्यायचे आहे त्याचे. हाताच्या साहाय्याने करायचे. तुम्हाला जर वाटलं ना त्याचे असे थोडे मोठे मोठे तुकडे करून मिक्सरला देखील तुम्ही फिरू शकता, पण शक्यतो हाताने जर केले ना तर त्याची टेस्ट अशी वेगळीच येते. आता बघू शकता असा बारीक भुगा केलेला आहे मी पापडांचा आणि त्यामध्ये थोडंसं असं लाल तिखट टाकायचं आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. किंचित टाकायचा आहे गरम मसाला, जास्त नाही टाकायचा. आणि तेल टाकायचं आहे आणि परत एकदा असं हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचे दाबून दाबून, म्हणजे सर्व मसाला आपला एकजीव होतो.
बघू शकता आता आपला चटपटीत असा पापडाचा भुगा तयार झालेला आहे. असा कुरकुरीत मस्त लागतो असा पापडाचा भुगा. चपातीसोबत जर मुलांना भाजी न्यायचा कंटाळा आलेला असेल ना, तर तेव्हा आपण ही पापडाचा असा मस्त कुरकुरीत भुगा करून देऊ शकतो. खूप छान लागतो. तर कसा वाटला आज आपली उडदाच्या पापडाचा भुगा चटपटीत असा चपातीसोबत खूप छान लागतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.